विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित महिलांच्या सन्मानाची मंगळागौर स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडला. खोपोली. महाराष्ट्राची ओळख ही समृद्ध परंपरा, सण, उत्सव आणि संस्कृतीशी घट्ट निगडीत आहे. आषाढ महिना सुरू होताच धार्मिक सणांची मालिका सुरू होते आणि प्रत्येक सणामध्ये स्त्रियांचा सहभाग, भक्तिभाव, गीत, नृत्य व सामाजिक एकात्मता यांचा संगम सर्वत्र दिसून येतो. अशा पारंपरिक सणांमध्ये मंगळागौर हा स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचा सण मानला असून खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय यंदा मंगळागौर सण मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि पारंपरिक थाटामाटात महिलांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरात सामाजिक कार्यात नेहमी सहभागी असलेल्या विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित युवा नेते विक्रम यशवंतशेठ साबळे व माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या वतीने खोपोली व खालापूर मधील महिलांच्या सन्मानाची मंगळागौर स्पर्धा दोन हजार पंचवीस हा सण ज्येष्ठ महिलांसह नवविवाहित स्त्रियांनी व विविध मंडळाच्या महिलांनी एकत्र येत साजरा केला. विवाहानंतर पहिल्या श्रावण महिन्यातल्या मंगळवारी हा सण साजरा करण्याची प्रथा आहे. स्त्रिया या दिवशी देवी गौरीचे पूजन करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या मंगलकार्यासाठी प्रार्थना करतात. अशाच प्रकारे खोपोलीत साजरा करण्यात आला. मंगळागौर स्पर्धेच्या मुख्य आकर्षक म्हणून महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर व योगसखी महिला मंडळ डोंबिवली यांनी पारंपरिक लोकनृत्य सादर केले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील, अश्विनीताई पाटील प्रमुख उपस्थित होत्या. खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यामधील विविध महिला मंडळातील स्त्रियांनी पारंपरिक लोकनृत्य स्पर्धा सादर करून विविध बक्षिसे जिंकली. आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल उपस्थित सर्व महिलांनी विक्रम साबळे फाउंडेशन यांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी व शहरातील विविध क्षेत्रातील पक्षातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद व्यक्त केला.
छलक चल नहीं कहीं लचक जाए ना कमर संभाल, हे पोरी जरा हळू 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 चाल, हे पोरी जरा हळू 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 चाल. तेरे नखरे है कमाल, उम्र है सोलह साल, उछल उछल के चल नहीं कहीं लचक जाए ना कमर संभाल, हे पोरी जरा हळू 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 चाल, हे पोरी जरा हळू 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 चाल.